आता मी डॅमच्या एक्झॅक्ट खाली आहे, खालच्या पुलावरती. हे तुम्ही पाणी दिसतंय बघा, गार्डनमध्ये गेलं पूर्ण. स्पिलवे गेट सोडलाय, दहा हजार क्युसेसने पाणी चालू आहे तिकडे सध्या. हे खालचा पूल पूर्ण दिसत नाही, एवढं पाण्याखाली गेलेलं आहे. आणि ह्या साईडनी स्मशानभूमीला पण पाणी लागले खालून इकडे बघा. आता हे डॉटसनचं पाणी सोडलेलं तिकडे दिसतंय. ते समोर डॉटसनचं पाणी इकडे पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे डॅम. आता मी स्पिलवे गेटला पोहोचलेलो आहे. डॅमचं पाणी दाखवतो तुम्हाला मी. ओव्हरफ्लोचा गेट, स्पिलवे गेटचं पाणी सोडलेलं. दहा हजार क्युसेसने पाणी चालू आहे सध्या. पाण्याचं प्रेशर पण किती चालू आहे. पूर्ण दगडी इथे. येण्या जाण्यासाठी बघा रस्ता कसा आहे. ही खालची साईड पूर्ण प्रवाह म्हणजे प्रवाह चालू आहे सध्या. आता हा स्पिलवे गेटचा ब्रिज दिसतोय तुम्हाला आता पूर्ण. ते खड्डे पडले होते, पूर्ण दगडी टाकल्यामध्ये. आणि या ब्रिजला एक होल पडलाय, तुम्हाला दाखवतो मी आता इथे. पाण्याचा प्रवाह इकडून दिसतोय आणि हा ब्रिजला पडलेला होल इथे, म्हणजे होल नाही मध्ये बरोबर डॅमची भिंतच्या लेवल मध्ये दिसतोय तुम्हाला बघा. आणि हा स्पिलवे गेट इकडे भिंतीवरून पाणी पडतात दिसतंय तुम्हाला बघा. समोर पाऊस चालू आहे भरपूर रतनवाडी साईडला. आणि आपण स्पिलवे गेटला येतो इकडे बघा. ओव्हरफ्लो गेटच्या इकडे पूर्ण लाटा पडतायत इकडे. वाऱ्याचा वेग पण खूप जास्त चालू आहे. दोन दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे इकडे.